नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा नामकरण वाद उच्च न्यायालयात. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नाव देण्याबाबत केंद्र सरकारकडून होत असलेल्या विलंबाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात प्रकाश झोत सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विकास पाटील यांनी जनहित याचिका दाखल केली आहे. नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्यावरून अनेक वर्ष राजकारण सुरू आहे. राजकीय नेत्यांकडून, सत्ताधारी पक्षाकडून आश्वासनं मिळतात, मात्र कारवाई शून्य आहे. केंद्र सरकार, महाराष्ट्र शासन, सिडको, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रायव्हेट लिमिटेड तसेच अदानी एअरपोर्ट होल्डिंग लिमिटेड यांना प्रतिवादी केले आहे. विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी जोर धरत आहे. त्यासाठी प्रकल्पग्रस्तांचा लढा सुरू असून राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्थांनीही पाठिंबा दर्शवला आहे. या लढ्याला कायदेशीर दर्जा प्राप्त करून देण्याच्या उद्देशाने विकास पाटील यांनी थेट उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. विठ्ठल ममता बादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.